Hi friends, how are you? Me Yogita. एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवर सर्च करता करता, म्हणजे बघायची गरज नाही पडत, माझ्या डायरेक्ट चॅनलवर येतातच लेजेंड्सचे व्हिडिओ. ओके, तर मी तसाच तो shorts बघितला. चोईनी कळलंच असेल तुम्हाला, आपल्या हगारेबाई, सॉरी, आपल्या आजारेबाई, आपल्या आजारेबाईंचा एक शॉर्ट बघितला. म्हणजे तिथे असा नोट ह्याच्यामध्ये दिसला मला, सजेशनमध्ये असतं ना माझ्या ह्याच्यामध्ये, तर मी ते बघितलं. म्हटलं की ओके, मी बोलली हे परत प्रेग्नेंट आहे ही. मग मी ओपन करून बघितला तर व्हिडिओ, तर अच्छा, तर ते एक clickbait होता. ओके, आणि clickbait तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना, म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की म्हणजे clickbait म्हणजे थंबनेलमध्ये भलतंच काहीतरी असतं आणि व्हिडिओमध्ये भलतंच काहीतरी असतं. असं त्या आजारे बाईंचा व्हिडिओ होता. तर मी पण त्याला बळी पडली आणि मी त्या तिचा व्हिडिओ ओपन केला. तर त्याच्यामध्ये मला ह्याचा ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते की म्हणजे यार तुम्ही एवढे तुमचे एक लाख फॉलोअर्स आहेत, तोंड खोलण्याच्या आधी जरा थोडं स्टडी करा. जर काहीच येत नसेल तर एक काम करा ना, गुगलचं गुगल ट्रान्सलेट खोला, गुगल ट्रान्सलेटमध्ये तो शब्द टाका आणि बघा त्याचा प्रोनाऊन्सिएशन कसं आहे किंवा ते काय बोलतात, कसा आवाज येतो, तेवढं तरी ऐकू शकता ना. तिने प्रेगा न्यूजला ती बोलली, <laughs> प्रेगा न्यूजला बोलते पेगा न्यूज. मी बोलली हे काय आलं नवीन मार्केटमध्ये पेगा न्यूज. ते तर नशीब तिने फोटो टाकला होता साईडला, त्याच्यावरून कळलं की ओ हे तागबाई ते पेगा न्यूज नाही आहे, त्याला प्रेगा न्यूज बोलतात. आणि जर तुला एवढा सोपा शब्द तुला बोलायला येत नसेल तर तुझ्यावर थू. मेहनतनी एवढं काय काय करून त्यांच्या ब्रँडचं नाव ठेवलं आणि तुला प्रमोशन करायला ते प्रॉडक्ट्स देतील आणि तू त्यांच्या नावाचं पचा रचा प करशील तर कसं चालेल यार, है ना? प्लीज यार, तू एवढ्या सगळ्यांची आयडल आहेस. हां, आयडल्स आहे तू, ते एक वेगळी गोष्ट आहे की वाईट आहे, पण आयडल आहे ना एक लाख सबस्क्रायबरची तरी. आणि तुझं ऐकून ते बिचारे गावाबिवातले, गावाखेड्यातले तुझे जास्त सबस्क्रायबर आहेत, तर तुझं ऐकून ऐकून ते लोक पण तेच बोलतात. तर कशाला तू सगळ्यांना साक्षर करायच्या बदली निराक्षर करतीये? ओके, तसं नको करू प्लीज. आधी माझं तुला एकच सजेशन आहे, गुगलमध्ये टाक आणि बघ ते प्रोनाऊन्सिएशन कसं येतं आणि तसं कॉपी कर. ओके, कॉपी करण्यामध्ये तर तू एक्सपर्ट आहेच, तर तसं तिथून कॉपी कर. ओके, प्लीज चुकी चुकीचं हे नको करू. आम्हाला ना ऐकायला म्हणजे हसायला पण नाही आलं, म्हणजे असं हे झालं की यार एवढी मोठी दीड शहाणी यूट्यूबर आहे, पण साधा शब्द तिला यूज नाही करतात, साधा शब्द बोलायला येत नाही. तर मला असं वाटलं की ओके, तुला तुझ्यापर्यंत तो निरोप पोचावा. आणि clickbait करून तर आमचा टाईम वेस्ट केला असतो व्हिडिओ बघण्यामध्ये. ठीक आहे, मला वाटलं चल प्रेग्नंट आहे, तर मी म्हटलं बघूया तरी क परत कशी प्रेग्नंट आहे, थर्ड टाईम हे ते, एक तर आधीच कॉन्ट्रोवर्सी एवढी तुझ्याबद्दल आहे, तर म्हटलं की त्याच्यासाठी मी केलं तर तो clickbait करून एवढे लोकांना बघायला मजबूर करते. तर प्लीज जरा आमचा पण विचार कर की आम्हाला पण असे चुकीचे शब्द ऐकायला नको देऊ. ठीक आहे, म्हणजे तू असं ह्याचे क्लासेस पण लाव ना, कसं प्रोनाऊन्स करायचं ते, एवढं तर तुला अक्कल आहे, तर ते पण कर ना जरा. कारण की मला असं वाटतं माझा टाईम वेस्ट झाला तो व्हिडिओ बघून. मला नव्हता बघायचा, पण मला एकदम असं पॉपअप झालं आणि मला असं वाटलं की ओ काहीतरी इंटरेस्टिंग न्यूज आहे म्हणून मी बघितला, नाही तर असं बघत पण नाही तुझी व्हिडिओ. पण असं मी क्लिक बेटचा शिकार झाली आणि अनफॉर्च्युनेटली तो शब्द मला ऐकायला आला. तर प्लीज यार, मला आता खूप हसायला आलं ते ऐकून, तो तुझा शब्द ऐकून. तुझे तर असे हजार शब्द आहेत, पण मला ह्या स्पेशली ह्या शब्द ऐकून मला राहावलं नाही गेलं. तर मी बोलली की प्लीज हिच्यापर्यंत पोहोचवते. तर तू सिम्पली गुगल ट्रान्सलेट यूज कर आणि त्याच्यामध्ये बघ, ऐक शब्द कसे काय आहेत ते. Okay, bye.